उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी वसुलीसाठी परजिल्ह्यामध्ये जात एका खाजगी वाहनाचा पाठलाग केला. यामध्ये खाजगी वाहन पलटले आणि त्यातील प्रवासी जखमी झाले. अतिवेगात घडलेल्या या जीवघेण्या वसुली थराराची नगर आणि पुणे जिल्ह्यामध्ये एकच चर्चा रंगली असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्याचे झाले असे, बारामती उपप्रादेशिक परिवहन विभागाची स्कॉर्पिओ MH 04 LT 6642 ही दोन वरिष्ठ अधिकारी आणि चालक असलेली गाडी वसुलीसाठी एका प्रवाशी इको MH 42 BE 6277 गाडीचा पाठलाग करत थेट नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील खेड गावाच्या गल्लीबोळात शिरली. या वाहनाची गती एवढी होती की कुणीही या वाहनाच्या आडवे आले असते तर अक्षरशः चक्काचूर झाला असता. खाजगी वाहन चालक इतका भेदरला होता की त्याने पुढे खेडच्या आठवडे बाजाराची गर्दी पाहून भीतीपोटी आपली गाडी इतर कच्च्या रस्त्याने फिरवली. मात्र गाडीला गती जास्त असल्याने वळणावर गाडी पलटी झाली. हा थरार इतका भयानक होता की क्षणात 400-500 नागरिकांचा जमाव जमला. नागरिकांनी तात्काळ जखमी रुग्णांना बाहेर काढून रुग्णालयात दाखल केले. हा सर्व थरार पाहताना नागरिक संबंधित अधिकाऱ्यांना चोप देण्याच्या तयारीत होते. मात्र राशीन दूरक्षेत्राच्या पोलिसांमुळे पुढचा अनर्थ टळला. संतापलेल्या नागरिकांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. खाजगी वाहनात केवळ 4च प्रवासी होते. या वाहनाला दंड करायचा होता तर ऑनलाईनही दंड केला असता. जर वाहनात संशयास्पद काहीतरी होते तर संबंधित हद्दीच्या पोलीस ठाण्याला कळवायला हवे होते, असे अनेक प्रश्न विचारत परजिल्ह्याच्या हद्दीत वसुलीसाठी तुम्ही कसे आला असा जाब विचारला. जखमी प्रवाशांच्या रुग्णालयाचा निम्मा खर्च देतो असे म्हणत या अधिकाऱ्यांनी आपली जमावातून सुटका करून घेतली. घामाघूम झालेल्या अधिकाऱ्यांच्या चूक लक्षात आल्यानंतर ते भानावर आले. जुलमी वसुली करण्यासाठी तुटपुंज्या रकमेसाठी सामान्य नागरिकांच्या वाहनांचा पाठलाग करून रस्त्यावर वाहणाऱ्या जड वाहतुकीला पाठबळ देऊन त्यांच्याकडून हप्तेखोरी करणारे असे अधिकारी सरकारी वाहने घेऊन भिगवण बारामती रस्त्यावर कायम उभी असतात. अगदी दुचाकीपासून चारचाकीपर्यंत दररोज लाखो रुपयांची वसुली करणाऱ्या सरकारी टोळीवर प्रशासन नेमकी काय कारवाई करणार असा सवाल सर्वसामान्य नागरिक करत आहेत. संबंधित उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना संपर्क साधला असता त्यांनी संपर्क होऊ दिला नाही. नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होऊन जखमी प्रवाशांचा रुग्णालयाचा खर्च तसेच खाजगी अपघातग्रस्त वाहनाच्या दुरुस्तीचा खर्च संबंधित अधिकाऱ्यांकडून वसूल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वाहन चालकाकडून लिहून घेतला बचावाचा जबाब. हद्दपार करून घडलेला प्रकार अंगलट आल्यानंतर या RTOने चालकाला कायद्याचा धाक दाखवत त्याकडून स्वतः बचावाचा सुंदर जबाब पोलिसांसमोर धमकावत लिहून घेतला. रस्त्यावर होणाऱ्या अनेक अवैध बाबींकडे दुर्लक्ष करून गोरगरीब जनतेच्या जीवावर उठलेल्या अशा मस्तवाल RTOवर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सर्वसामान्यांना सजा, अधिकाऱ्यांची मजा.
कोणत्याही घटनेमध्ये सामान्य नागरिकांना तात्काळ कायद्याच्या कचाट्यात अडकवले जाते. सामान्य नागरिकाला गुन्हेगाराच्या चौकटीत बसवले जाते. मात्र जेव्हा अधिकारीच कायदा मोडतात तेव्हा त्यांच्यावर कारवाईसाठी कुणीही धजावत नाही. अशा मस्तवाल अधिकाऱ्यांवरही कायदेशीर कारवाई करण्याची खरी गरज आहे. गावकरी यांनी शाळकरी विद्यार्थ्यांचा जीव वाचला. भरधाव अतिवेगाने आलेल्या वाहनांमुळे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी नागरिकांचा थोडक्यात जीव बचावला. कुणाच्याही जीवाची पर्वा नसलेले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी इतरांना नियमावली शिकवतात, मात्र स्वतः प्रत्येक नियमांची पायमल्ली करतात. अशा अधिकाऱ्यांना कायद्याचा अभ्यास करण्याची खरी गरज आहे.